गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिविर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं.
नाव सांगा. मी
हां, सौ विमल मुरलीधर ऋषी पाठक.
तुम्ही गुरुचरणी कसे आलात किंवा गुरुदेवांची पहिली तुमची भेट कशी झाली?
माझी धाकटी बहीण अरुणा तापाने आजारी होती. माझे वडील डॉक्टर होते. बरेच औषधं त्यांनी घरी केले, पण तसं काही तिला बरं वाटलं नाही. मग इथे कनोरे म्हणून डॉक्टर कनोरे म्हणून हेल्थ ऑफिसर होते इथे, मेडिकल ऑफिसर होते.
मेडिकल ऑफिसर,
तर मग त्यांना बोलवलं. तर त्यांनी सांगितलं की आपण, त्यांनी औषधं दिले पण तिला काही बरं वाटलं नाही, ताप उतरला नाही. मग ते म्हणे आपण नगरला शेळगीकरांकडे नेऊ. म्हणून मग वडील तिला घेऊन आम्ही शेळगीकरांकडे गेलो.
डॉक्टर शेळके,
15 ऑगस्ट होता, हॉस्पिटलला सुट्टी होती. शेळगीकर पुण्याला गेले होते. मग डॉक्टर कनोरेंनी सांगितलं की माझे गुरुदेव इथे आहेत, आपण दर्शनाला जाऊ. मग माझे वडील म्हणाले चला. ते तसे आध्यात्मिक याच्यातच होते. आमच्या घरी दुंडा महाराज देगलूरकर, पारनेरकर महाराज, मामासाहेब दांडेकर असे सगळेजणं बरेच उतरायचे. आणि गावात कुणीही कीर्तनकार आला की तो आमच्या घरी जेवायला आणि उतरायला असायचा. वडिलांना एक तो खूप शौक होता असा की कुणी आलं की त्यांना सगळं आदरातिथ्य करायचं. मग ते आम्ही दर्शनाला गेलो. मग गुरुदेवांना कनोरेंनी सांगितलं, कनोरे बरेच वर्षापासून येत होते. मग त्यांनी सांगितलं की असं असं झालं म्हणून आम्ही आलो. तर गुरुदेव म्हणाले की तिला तसं काहीच झालेलं नाही, बरी होईल तसे, ते काही हे नाही.
कुकडेवाडा.
मग दर्शन घेऊन आम्ही घरी आलो तर ती एकदम तापही गेला आणि व्यवस्थित झाली. मग तेव्हापासून आम्ही कुकडेवाड्यामध्ये गुरुदेवांच्या 67 सालपासून दर्शनाला जायला लागलो.
ही किती सालची गोष्ट आहे?
67.
67.
तर मी मुरलीधर एकनाथ ऋषी पाठक. तर म्हणजे मी डॉक्टर चितळेकरांचा थोरला जावई आणि म्हणजे पूर्वी मी राळगाव नोकरीला होतो आणि त्यानंतर सासरे वारल्यानंतर मी पुढे राहत्याला आलो. आणि मी जो याला म्हणजे डॉक्टरांच्या बरोबर म्हणजे साधारणपणे 70 साली कुकडेवाड्यात दर्शनासाठी म्हणजे सासऱ्यांच्या बरोबर गेलो होतो. आणि मग त्यानंतर जेव्हा जेव्हा मी सुट्टीवर यायचो त्यावेळेला म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या बरोबर मी नगरला दर्शनाला जायचो. आणि कुकडेवाड्यामध्ये देखील म्हणजे तो उंच उंच पायऱ्या होत्या आणि वरच्या मजल्यावर महाराजांचं निवासस्थान होतं. तिथंच त्यांचे देव असायचे, तिथे शेजारीच ते बसायचे आणि उजव्या हाताला त्यांचे असे देव असायचे, तिथं देवारा केलेला होता आणि ते शेजारी तिथं बसायचे. भक्तमंडळी अशी समोर बसायची, ज्यांना कोणाला एक विचारायचं असेल तर ते अशी किंवा मार्गदर्शन घ्यायचं ते सेवा समोर बसायचे. आणि महिलांसाठी असा देवांच्या पुढे एक पडदा केलेला होता आणि त्या महिला सगळ्या त्या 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 बाजूला बसायच्या, उजव्या बाजूला महिला बसायच्या. असे साधारण तिथं त्यावेळेस दर्शन पद्धत. त्याही वेळेला म्हणजे बाहेर त्या गच्चीवर एक बादली भरून ठेवली, पाण्याची बादली भरून ठेवलेली असायची, एक पाट मांडलेला असायचा. त्या ठिकाणी आलेल्या भक्तांनी तिथं पाय धुवायचे आणि मग ते पाय पुसून आतमध्ये जायचं. असे साधारण त्याही वेळेला. आणि शेजारी एक वेटिंग रूम होती आलेल्या भक्तांसाठी, म्हणजे जे काही जादा भक्त आले तर त्यांना बसण्यासाठी तिथे एक बाजूला रूम होती. अर्थात त्यावेळेला छोटी खोली होती
खोली छोटी होती ती,
हं.
आणि म्हणजे तशी गर्दी त्यावेळेला विशेष असायची नाही, ते म्हणजे माफक प्रमाणातच गर्दी असायची. ज्या लोकांना जसं जसं कळत जाईल तसं तसे लोक यायला लागले. त्यावेळेला मुंबईचे वगैरे लोक नव्हते, मुंबई पुणा वगैरे ही मंडळी नव्हती बहुतेक सगळे.
हे नव्हतेच कोणी.
हां, तर त्यावेळेला ते कुलकर्णी, आणखी कोण म्हणजे जोशी, कुलकर्णी ही मंडळी सगळी त्यावेळेला होती, त्यावेळेला बघणारी सगळी मंडळी.
जोशी होते.
बरं.
हां, आणि अशा प्रकारे म्हणजे मला तर कुकडेवाड्यामध्ये महाराजांच्या पंक्तीला म्हणजे भोजन प्रसाद मिळालेला आहे 2 वेळेला.
अरे बापरे!
म्हणजे इतकी महाराज असे बसलेले, त्याच्या शेजारी माझे सासरे आणि नंतर मी असा.
सोहळं घेऊन जायचं,
हो.
हां.
सोहळ्यामध्येच जेवायचं मात्र.
हां.
हो, थोडेसेच लोक.
बरं.
तो दत्तप्रसन्न माहिती आहे का?
हो, संगमनेरचे.
हो.
हां, प्रसन्न दत्त कुलकर्णी.
प्रसन्न दत्त कुलकर्णी.
हां.
छोटा होता तो, तो पण गुरुदेवांच्या बरोबर शेजारी बसायचा.
हां, हां. अरे बाप!
कुकड्यांचा जावई आहे ना तो.
हो, हो.
तर त्या म्हणजे कुकडेवाड्यात म्हणजे महाराजांच्या पंक्तीला म्हणजे भोजन प्रसादाचा लाभ आम्हाला मिळालेला आहे.
भाग्यवान आहे.
हो. त्यानंतर म्हणजे तिथं कुकडेवाड्यातच म्हणजे त्यांचं म्हणजे हे सगळे म्हणजे आम्ही ज्या ज्या वेळेला जायचो, आम्ही तर गेलो त्यावेळेला म्हणजे गुरुदेव स्वतः गंध उगाळायचे आणि त्यांचं असं एक एवढं हे होतं म्हणजे वाटी होती मोठी आणि ते वाटी भरून ते गंध उगाळायचे, घामाघूम होत होते गंध उगाळून. आणि ते स्वतः आणि स्वतः ते देवाला, हां, देवाला स्वतः वारा घालायचे.
स्वतः वारा देवाला वारा घालायचा. फॅन वगैरे काही नव्हता, वारा घालायचा.
उन्हाळ्याचे दिवस होते.
4 वाजेपर्यंत त्यांचा हा कार्यक्रम चालायचा, वारा घालायचा.
हो. आणि
आणि ते एवढं मोठं लेपन करायचे स्वतः. नंतर किती वेळेला तरी बादल्यानी स्वतः पाणी, तिथे आड आहे, त्या आडावर ते आंघोळ करायचे.
आणि
आम्ही पुष्कळ वेळेला पाहिलं, म्हणजे असं स्वतःच पाणी ओढायचं, ते आंघोळ करायचे तिथे. सगळं ते सोळं म्हणजे जे इथं होतं ते तसंच तसं चालू होतं तसं त्यांचं.
म्हणजे इव्हन ही पाय धुवून जे दर्शनाला जायची पद्धत ही कुकडेवाड्यापासूनच आहे.
तशीच आहे.
आणि स्वतः ते म्हणजे त्यावेळेला ते स्वतः गंध उघडायचे. सहानीवर मोठी सहान होती, सहानीवर चंदनाचा खोड ते स्वतः हे करायचे, घामाघूम होत होते. एवढं हे करून ते वाटीभर रोजचं चंदन उन्हाळ्यामध्ये ते देवाला लेपन स्वतः करायचे. तर एवढं वाटीभरून ते जे गंध हे करायचे म्हणजे उगाळायचे. अशा प्रकारे त्यांनी म्हणजे खूप सेवा केली. नंतर तर म्हणजे आपण पाहतोच आहे की पुढे लोक म्हणजे भक्तमंडळी त्यांना वारा घालायची. म्हणजे गुरुदेवांचं नंतर म्हणजे जी प्रगती, आध्यात्मिक प्रगती आम्ही पाहिलेली आहे की ते त्यावेळेला देवांची सेवा ते स्वतः करायचे. आणि नंतर नंतर पुढे त्या गुरुदेवाला जसं ते म्हणजे देवत्व प्राप्त झालं तसं तसं पुढे भक्तमंडळी त्यांना वारा घालायला लागली. हे हा जो म्हणजे बदल आहे हा आम्ही समक्ष पाहिलेला, अनुभवलेला आहे.
त्यावेळेला ते गाणगापूरला जायचे तर देव घेऊन जायचे त्यावेळेला. तर धर्माधिकाऱ्याच्या गळ्यामध्ये ती देवाची पेटी अशी दोरी बांधलेली, रेल्वेने जायचे.
कॅप्टन धर्माधिकारी.
हो, कॅप्टन धर्मा. आणि ते तशी पेटी धरून बसायचे, कुठेच उतरायचं नाही, कशालाही जायचं नाही रेल्वेमध्ये.
अरे वा.
हो, तर धर्माधिकाऱ्यांनी पण पुष्कळ सेवा केली तशी. नंतर ते मग असं गाणगापूरला वगैरे जायचं. नंतर मग गाड्या यायला लागल्या. बटूकभाईची एक गाडी असायची, काठेंची एक गाडी असायची आणि आमची एक गाडी असायची. अशा 3 गाड्या असायच्या. तर महाराज एका गाडीमध्ये स्वतः बसायचे. महाराजांना एक तर वेग खूप आवडायचा गाडीचा, स्पीडनी जायचं.
स्पीडने जायची म्हणजे स्लो.
हो अगदी. आणि आमची बटूकभाईची गाडी पुढे काढायची, नंतर महाराजांची गाडी आणि नंतर आमची गाडी. 8 दिवस आम्ही तिथे राहायचो सगळे. नंतर मग सगळ्यांच्या पूजा असायच्या
आणि
तिथे. शेवटची पूजा आमची, आम्ही पुष्कळ वेळेला विचारायचो की
आम्ही तर कारण बाकीचे जे मुंबई पुण्याचे लोक यायचे तर ते त्यांची महापूजा करून ते परत निघून जायचे. मग आम्ही विचारायचो महाराजांना की आमची महापूजा, त्यावेळी सांगितलं नाही तुमची महापूजा सगळ्यात शेवटी. आम्हाला म्हणजे आम्हाला त्यांच्याबरोबर 8 दिवस राहायला मिळायचे गुरुदेवांच्या बरोबर.
खूप आनंद, म्हणजे छान त्या यात्रेमध्ये तसा आनंद काहीच हे नाही.
आणि म्हणजे माझ्या मुली त्यावेळेला लहान लहान होत्या, आम्ही त्यांना म्हणजे त्यांना देखील घेऊन जायचो.
हो, 1.5-2 वर्षाच्या होत्या त्या, त्यांना झोपेतच खांद्यावर टाकायचो. आमचं एका ड्रायव्हरनी टाकायचं, एकीला खांद्यावर आणि एकीने यांनी टाकायचं. नदीत त्यांना बुडवलं की त्या अशा जाग व्हायच्या. मग इतक्या लहान होत्या तेव्हापासून त्यांना नेतो तिथे. मग 74 साली माझं लग्न 66 साली झालं, 74 साली मला मुलगी झाली. तर मग आम्ही दर्शनाला देवाला जातात तसं मुलीला त्या दर्शनाला गुरुदेवांच्याचकडे नेलं. तर गुरुदेवांच्या आईनी
ज्या म्हणजे तुमच्या याच्यात
नव्या इकडेच
म्हणजे
दत्तात्रय निवास.
महाराज इकडे राहायला आले
दत्तात्रय निवास.
दत्तात्रय निवासामध्ये.
होते तेव्हा. हां.
मग गुरुदेवांच्या आईनी टाळू वगैरे भरली तिची, 1 रुपया हातामध्ये दिला, मला वारभर कापड दिलं.
अरे वा. बरं बरं बरं.
हो, हे सगळं म्हणजे गुरुदेव हे सुद्धा गृहस्थाश्रमाचे नियम सुद्धा पाळायचे.
हो, व्यवहार सुद्धा ते.
यांचे वडील गेल्यानंतर मग आम्ही पण 1.25 महिन्याने भेटायला गेलो.
हां.
त्यांनी प्रभाकरला शिरा करायला सांगितला.
अरे बापरे.
हो का, ते आज आलेले आहेत तर तू शिरा कर. त्याप्रमाणे प्रभाकरने शिरा केला, त्यांना दिला. माझे वडील गेल्यानंतर आईला भेटायला गुरुदेव ठाणेकर, बटुक भाई आणि रसिक भाई यांच्यापैकी कोणीतरी एक होतं, अजून एक जण कोणीतरी होतं. आम्ही त्यावेळेला रावळगावला होतो. बहिणी माझ्या कॉलेजमध्ये गेलेल्या होत्या, आई घरी एकटी होती. मग ते भेटायला गेले. आता ते काही पाणी वगैरे तिच्या हातचं ते घेणारच नव्हते तसं. मग त्यांनी आमच्याकडे आड आहे, तिथे खाली मोटर बसवलेली आहे. मग प्रभाकरला सांगितलं मोटर चालू कर आईनी, आणि ते पाणी घेतलं त्यांनी घोटभर. मग पण तिला भेटायला गेले होते ते घरी.
खास म्हणजे दारावर म्हणून आले.
हो, दारावर जाऊन येतो आपण तसं.
हो, गेले. आणि आई गेल्यानंतर आम्ही फोन केला जेव्हा, तेव्हा त्यांचं सकाळचं 9चं सत्र चालू होतं. गुरुदेवांनी त्या क्षणी ते बंद केलं आणि उठून गेले.
अरे बापरे.
हो.
किती साली त्यांचं निधन, किती साली झालं?
आणि
98 साली.
98 साली.
98. बरं.
आणि आईलाही काही नाही, हॉस्पिटलमध्येच म्हणजे थोडा सकाळी त्रास व्हायला लागला म्हणून नेलं, तर ती छोटा फोटो ती बरोबर घेऊन गेली होती, एवढा छोटाच होता.
हां हां. बरं.
मग नंतर आम्हाला सांगितलं की मोठा फोटो भरून आण, जरा चांगला मला दिसेल असा. हेच आपलं सर्वस्व आहे.
अरे बापरे.
हो हो.
आईंच्या आठवणी सांगा ना तुमच्या.
ती त्या दिवशी सांगितलेलं सांगू का परत? ती
नाही, जेवढ्या आठवतात तेवढ्या सांगा.
सांग.
बरं. ते गोकुळ अष्टमीला तिथे उत्सवाला ती राहायची रत्ना पारखींच्या घरी. नंतर दुसऱ्या दिवशी पारणं असायचं. तर गोकुळ अष्टमीच्या दिवशी रात्री ती दृष्ट काढायची त्यांची. प्रभाकर तिला बोलवायचा की आजी तुम्ही दृष्ट काढून घ्या आता. त्यांचं डोकं खूप दुखायचं गुरुदेवांचं, खूप लोक येऊन जायचे, त्यामुळे त्यांना खूप त्रास व्हायचा आणि मग ते डोकं दुखायचं.
महाराजांचं. बरं बरं. हां हां.
तर मग ते प्रभाकर तिला सांगायचा की मी तुम्हाला मीठ मोहऱ्या देतो, तुम्ही तेवढी दृष्ट काढा.
हां.
त्या दिवशी असं झालं गोकुळाष्टमीला की तिला वेळच
हां.
आणि
म्हणजे ते लोकच इतके येत राहिले,
हां.
त्यावेळेला त्यांचं हे म्हणजे वेदांतमध्ये त्या तिसऱ्या मजल्यावर ते राहत होते त्यावेळेला.
हां.
वरच्या मजल्यावर राहत होते तिकडे, त्यामुळे मग ते राहून गेलं.
हां.
मग गुरुदेव त्यांनी प्रभाकरने सांगितलं आता उद्या तरी काढा. मग ती म्हणाली बरं मी तिकडून आले रत्ना पारखींच्या घरून की काढीन.
नंतर तरी लोक येतच होते सारखे दर्शनाला. 11 वाजले. शेवटी विद्याधर तिला बोलवायला आला की आजी चला आता लवकर, संपत आली वेळ, गुरुदेव उठून जातील, मग कधी काढणार तुम्ही. मिलिंद पण आला. मिलिंद म्हणाला चला चला मी येतो तुमच्याबरोबर. मग ती पहिल्या पायरीवर आली, ती म्हणाली अरे बापरे.
कारण इकडे ह्या तुमच्या ह्याच्यात होत्या, त्या दत्तात्रय निवासात होत्या.
हं, हं.
दत्तात्रय निवासातून त्या वेदांतकडे गेल्या.
हां, हां.
त्या पायऱ्या बियऱ्या त्या 1, 2, 3 पायऱ्या चढल्या आणि पायऱ्या चढल्यानंतर मग त्यांना असं वाटलं की म्हणजे आता कसं काय, लिफ्ट फक्त गुरुदेवच वापरायचे, त्यांना काही लिफ्ट वगैरे अशी काही कोणाला म्हणजे भक्तांना अशी काही परवानगी नव्हती.
हां. हां, हां. बरोबर.
हो, ते लिफ्टचं काही हे नव्हतं ते.
मग हां, मग त्या त्या 1-2 पायऱ्या चढल्या आणि त्यांना एकदम अंधारी आली.
हां.
असं त्यांना झालं की अंधारी आल्यासारखं त्यांना फील झालं.
हां.
आणि नंतर थोडा वेळ त्या तशा स्तब्ध राहिल्या आणि नंतर त्यांनी डोळे उघडले, पाहतात तर समोर महाराज आहेत.
अरे वाह! म्हणजे डायरेक्ट त्या वर गेल्या, तिसऱ्या मजल्यावर.
हो, ती मिलिंदला तेच म्हणाली की अरे एवढ्या पायऱ्या मी कशी काय चढू, त्यांची वेळ होत आली. तो म्हणाला चला आजी भरभरा चला. आणि मग तेवढ्यात हा प्रकार झाला की ती गुरुदेवांच्या समोर उभी राहिली.
अरे अरे बापरे!
मग तिने दृष्ट काढली, ती खाली आली. पुन्हा तिने मिलिंदला विचारलं. ती म्हणाली हा भास होता की स्वप्न होतं की काय होतं हे, निश्चित काय आहे हे.
हां.
मग मिलिंदला तिने परत विचारलं का रे मी इतके भराभरा कसे चढले?
हां.
मिलिंद म्हणे नाही तुम्ही चढले.
हां.
आणि गुरुदेवांनी नंतर गुरुदेवांना त्यांनी म्हणजे महाराजांना विचारलं त्यांनी की हे असं कसं काय झालं की मी तर म्हणजे मला तर काही आठवत नाही मी पायऱ्या चढल्याचं, आणि मला त्यावेळेला अंधारी आली.
हां, हां, हां. हां.
तर गुरुदेवांनी सांगितलं नाही म्हणे हे सत्य आहे,
हां.
हे त्रिवार सत्य आहे, त्रिवार सत्य आहे असं त्यांनी सांगितलं.
त्रिवार सत्य आहे.
फक्त म्हणे हे एक वर्ष कोणालाही सांगू नका. त्यामुळे तिने आम्हाला पण सांगितलं नाही की काय झालं ते.
म्हणजे पहिल्यावर पायरीचं म्हणजे 1-2 पायऱ्या चढल्या आणि त्या म्हणजे थेट म्हणजे गुरुदेवांच्या तिथंच पोहोचल्या.
हो,
हे हे
त्यामुळे नंतर तिने आम्हाला सांगितलं की असं असं झालं माझं.
अरे बाप! कुकडेवाड्यातल्या किंवा दत्तात्रय निवासमध्ये आले महाराज 74 साली.
74 साली
त्यांच्या आईंच्या किंवा त्यांच्या काही विशेष आठवणी ज्या स्मरणात आहेत अजून? कायम रेंगाळतात अशा?
ते महाराजांचे स्वयंपाक वगैरे कुकडे वाढत ते करायचं ना
इथे.
त्यांना. हो, त्या म्हणजे महाराजांचे जे जे हे आहे भाकरी वगैरे त्या करून घालायच्या ना.
आई करायची त्यांची.
आईच ना, मग आईच करायच्या, मग आईच, मग ते सांगा.
गुरुदेवांची आई.
ते सांगा.
ती त्यांना दिसत नव्हतं ना, गुरुदेवांच्या आईला
बरं, म्हणजे कधीच नव्हतं का?
दिसत नव्हतं.
बरं, बरं.
पण त्या म्हणायच्या की गुरुदेवांच्या पुरत्या ज्या काय एक भाकरी किंवा काय जे पोळी करायची असेल तेवढ्यापुरतं मला दिसतं म्हणे तव्यावर.
अरे बापरे!
हो.
आणि त्या स्वतः करायच्या, गुरुदेव त्यांच्या हातचं खायच्या, म्हणजे
हो, गुरुदेव
हो,
आईच्या हातचं.
आईच्या हातचं त्यांच्या
हो, हो. अरे
आणि त्यांना दिसत नव्हतं,
दिसत नव्हतं त्यांना ते.
त्यामुळे त्यांचा जो फोटो आलेला आहे महाराज त्यांच्या शेजारी बसले, ते डोळे त्यामुळेच त्याच्यात मिटलेले आलेले. ते आज मला कळलं की त्यांना दिसत नव्हतं म्हणून.
दिसत नव्हतं त्यांना.
पण ते त्या म्हणायच्या त्या रामपुरतं मला दिसतं, रामचं जे करायचं आहे तेवढ्यापुरतं मला दृष्टी दिसते, तेवढं मी बरोबर करते, भाजी पोळी काय त्यांचं जे जेवण असेल ते.
अरे बाप! हां, तेवढ्यापुरतंच. आणि महाराजांच्या बोलण्यात असं आलं होतं की त्यांच्या मावशीचं एक सोवळं खूप कडक होतं. त्या तुम्ही पाहिलेल्या आहेत का महाराजांची मावशी?
नाही, मावशी नाही पाहिलं.
नाही.
नाही, त्या नाही पाहिलं.
पण ते म्हणजे याच्यासाठी म्हणजे मुळेंच्याकडे वगैरे जायचे ते, म्हणजे पूजेसाठी म्हणून जायचे.
गाणगापूरला एकदा त्यांना मंदिरात थांबायला कोणी नव्हतं त्यावेळेला, प्रधान वगैरे नव्हते. मग त्यांनी आईला सांगितलं की यावेळेला तुम्ही नका येऊ गाणगापूरला, पण इथे मुलांच्याकरता थांबा तुम्ही 8 दिवस. ती म्हणाली काय हरकत नाही, मी राहील, घरी राहायचं ते इथे राहील, तसं काही नाही. मग ती तिथे राहिली आणि रात्री तिथेच झोपायची ती. नंतर ते स्वयंपाक वगैरे ते होते आचारी, ते त्यांच्याबरोबर व्हायचं ते सगळं. मग ती नंतर एक दिवस ते सतरंजीवर झोपली असताना
त्या मुलांना गोष्टी वगैरे सांगायचे, तिथे लहान लहान मुलं असायचे
हां गोष्टी सांग.
हो, हो.
आणि त्यांची काळजी घेण्यासाठी कोणतरी असं पाहिजे जबाबदार, म्हणून त्यांनी ती जबाबदारी त्यांच्यावर म्हणजे बाईंवर सोपवली होती, तिच्या आईवर.
हां. बरं, बरं.
आणि मग संध्याकाळी सगळं त्यांना गोष्टी बिष्टी सांगायचे, मुलं झोपायला गेले, ह्या पण झोपल्या. आणि नंतर रात्री
एकदा कधीतरी मग ते 4 साधू आले म्हणे आणि त्यांनी ती सतरंजी धरून बाहेर ओढलं मला. मग त्यांनी तिने सकाळी सांगितलं.
आणि स्वप्नात सांगितलं, त्यांनी सांगितलं स्वप्नामध्ये, त्यांना स्वप्नात सांगितलं त्यांना की तुम्ही इथं झोपायचं नाही, इथं झोपायचं नाही तुम्ही आणि इथं थांबायचं नाही, असं त्यांनी त्यांना सांगितलं.
मग तिने विचारलं गुरुदेवांना की रात्री असं असं झालं गाणगापूरहून आल्यावरती.
मग
तर ते म्हणाले बरोबर आहे, हा संन्याशाचा मठ आहे, इथे बायकांचं हे नाही म्हणाले, इथं थांबू नये.
इथं थांबू नये त्यांनी.
मग ती रत्नपारखींच्या घरी थांबायला लागली. तिथे उत्सवाला वगैरे 2 दिवस राहायची ती, तिकडे थांबायची.